गोरक्षजालंदरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः. अध्याय सत्ताविसावा. विक्रमाचा राज्याभिषेक आणि विवाह. श्री गणेशाय नमः. विक्रम आणि भर्तरी सख्या भावांप्रमाणे राहत होते. विक्रमाने त्यालाही ग्रामरक्षकाचे काम मिळवून दिले. त्यावेळी अवंती नगरीत शुभविक्रम नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सुमेधावती नावाची एकुलती एक कन्या होती. ती सुशील, हुशार व सुंदर होती. ती जेव्हा वयात आली तेव्हा राजाच्या मनात तिच्या विवाहाचे विचार येऊ लागले. तसेच आपल्या मागे राज्याचा वारस कोण या विचारांनी तो अस्वस्थ झाला. त्याने आपल्या सुमती नावाच्या प्रधानास आपले मनोगत सांगितले. त्या चतुर प्रधानाने राजास धीर दिला व तो म्हणाला त्या चतुर प्रधानाने राजास धीर दिला व तो म्हणाला, महाराज, मी राजकन्येसाठी उत्तम वर शोधून काढतो. तुम्ही त्याला राजकन्या द्या व तोच आपला पुत्र आहे असे समजून गादीवर बसवा. त्यामुळे राजकन्येचे लग्न, राज्याचा वारस हे प्रश्न सुटतील. आपली कन्या व जावई आपली काळजी घेतील आणि राज्यकारभारावरही आपले लक्ष राहील. राजालाही ते पटले. तो म्हणाला, प्रधानजी, उत्तम वर शोधण्यात अनंत अडचणी आहेत, वेळही पुष्कळ जाईल. म्हणून आपण परंपरेप्रमाणे हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्याला समारंभपूर्वक नगरीतून फिरवू. ईश्वर इच्छेने तो ज्या भाग्यवंताच्या गळ्यात माळ घालील तो राज्याचा उत्तराधिकारी व माझा जावई असेल. प्रधानालाही ते पटले. त्याने अवंतीमध्ये तशी दवंडी पिटली. त्या समारंभासाठी शुभदिवस व उत्तम मुहूर्त निश्चित करण्यात आला. राजवाड्यात मोठा मंडप उभारण्यात आला. राजवाडा, राजपथ आणि संपूर्ण नगर शृंगारण्यात आले. सर्वत्र उत्साहाचे व आनंदाचे वातावरण होते. यथावकाश उत्तम प्रकारे सजविलेला गजराज सोंडेत सुंदर पुष्पमाला घेऊन निघाला. स्वयंवराच्या उद्देशाने सभामंडपात उपस्थित असलेल्या देशोदेशीच्या मान्यवरांचे अवलोकन करून तो नगर रस्त्याने मोठ्या दिमाखात पुढे निघाला. राजाही अंबारीत बसून दरबारी मान्यवरांसह त्याच्या मागोमाग जात होता.
त्या गजराजाचे चौका चौकात स्वागत होत होते. अनेक उमदे व सुंदर पराक्रमी युवक त्याच्यासमोर येत होते. इकडे सुमेधावतीच्या मनात उत्कंठा व भय अशा संमिश्र विचारांनी मोठीच खळबळ माजली होती. आपल्या भाग्यात पुढे काय वाढून ठेवले आहे तेच तिला कळत नव्हते. सर्व नगर फिरून झाल्यावर तो हत्ती एका किल्ल्यापाशी येऊन थांबला. त्या किल्ल्यावर त्यावेळी विक्रमासह आठ जण पहारा देत होते. राजाने त्या सर्वांना खाली बोलावून घेतले. तेव्हा विक्रमाला पाहून त्या हत्तीने स्वतःहून पुढे जाऊन आपल्या सोंडेतील माळ त्याच्या गळ्यात घातली. तेव्हा सगळीकडे मंगलवाद्यांचा एकच गजर झाला. शुभविक्रमाने त्याला सन्मानाने अंबारीत आपल्या शेजारी बसविले आणि वाजत गाजत मिरवणुकीने वैभवसंपन्न अशा सभामंडपात आणले. तेथे त्याला एका सुवर्णासनावर बसविण्यात आले. त्यावेळी विक्रमाला पाहून त्याला ओळखणाऱ्यांनी तो कुंभार असल्याचे सांगितले. ते ऐकून राजाच्या मनाचा विरस झाला. आपली कन्या एका कुंभाराला देणे त्याला उचित वाटेना. त्याने प्रधानाशी चर्चा केली. त्याने विक्रमाच्या मित्रांकडे चौकशी केली. त्यांनीही तो कुंभार असल्याचे सांगितले. पण विक्रमाचे राजबिंडे रूप, तेज, त्याचे वागणे बोलणे व त्याच्या भाग्याचा विचार करता तो कुंभार असल्याविषयी राजा साशंक होता. त्याने प्रधानास सखोल चौकशी करण्यास सांगितले. तेव्हा प्रधानाने कमठास बोलावून घेतले. त्याला विक्रमाच्या संदर्भात अनेक प्रश्न विचारले. तेव्हा कमठ म्हणाला, महाराज, विक्रम माझा नातू नाही, तो राजघराण्यातला आहे. मिथिला नरेश सत्यवर्मा यांची कन्या सत्यवती व सुरोचन गंधर्व यांच्या विवाहास मीच निमित्त झालो. विक्रम हा त्याच दाम्पत्याचा सुपुत्र आहे. मग त्याने प्रधानास विक्रमाच्या जन्मासंबंधी संपूर्ण पूर्ववृत्त सांगितले. ते ऐकून प्रधानास आश्चर्याचा सुखद धक्का बसला. राजा शुभ विक्रमासही अत्यानंद झाला. मग विक्रमाचा राज्याभिषेक व त्याचा विवाह या दोन्ही मंगलप्रसंगी त्याचे आजोबा हजर असावेत म्हणून शुभविक्रमाने सुमती व कमठ या दोघांनाही मिथिलेस रवाना केले. त्यांनी सत्यवर्म्याची भेट घेऊन सर्व हकीकत निवेदन केली. तेव्हा त्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. दिलेला शब्द पाळल्याबद्दल त्याने कमठाचे मनःपूर्वक आभार मानले. कधी एकदा सत्यवती व विक्रमाला पाहतो असे त्याला झाले होते. तो आपल्या लवाजम्यासह अवंतीस गेला. आपल्या लाडक्या लेकीस सत्यवतीस भेटला. विक्रमाचेही खूप कौतुक केले. त्याला अनेक आशीर्वाद दिले. विक्रमावर भाग्यदेवता खूपच प्रसन्न झाली होती. सगळीकडून शुभवृत्तच कळत होते. त्यानंतर शुभविक्रम व सत्यवर्मा यांनी परस्परांची भेट घेतली. एकमेकांचा खूप गौरव केला.
विक्रमाचा राज्याभिषेक व विवाह या संदर्भात एकत्र विचारविनिमय केला. पुढे एका उत्तम मुहूर्तावर विक्रमास राज्याभिषेक करण्यात आला. मग त्याने सुमेधावतीशी विवाह केला. या दोन्ही मंगलप्रसंगी अवर्णनीय थाट होता. त्यावेळी सत्यवर्म्याने आपले राज्यही विक्रमास आंदण म्हणून दिले. अशा प्रकारे एक सामान्य ग्रामरक्षक असलेला विक्रम दोन्ही राज्यांचा अधिपती झाला. त्याच्या भाग्योदयास भर्तरी कारणीभूत झाला. म्हणून विक्रमाने त्याचाही मोठा सन्मान केला. त्याला युवराज केले. ते दोघे परस्परांच्या विचाराने राज्यकारभार पाहू लागले. भर्तरीचा विवाह. पुढे काही दिवसांनी सुमती प्रधानाच्या मनात आपल्या सुंदर सद्गुणी कन्येचा पिंगलेचा विवाह भर्तरीशी करून द्यावा अशी इच्छा उत्पन्न झाली. हा मनोदय त्याने विक्रमास सांगितला. विक्रमाने भर्तरीशी बोलणे करून त्याचा विचार जाणून घेतला. पिंगलेची संमती होतीच, म्हणून विवाहाची तिथी व मुहूर्त काढण्यात आला. त्याच सुमारास प्रधानाच्या परटाने प्रधानाला भर्तरी कोण आहे, त्याची जात कोणती आदी चौकशी करून मगच त्याला आपली कन्या द्या अशी सूचना केली. तेव्हा संशयग्रस्त झालेल्या प्रधानाने कमठ, सत्यवती व विक्रम यांच्याकडे भर्तरीविषयी विचारणा केली, पण कोणीही त्याच्याविषयी समाधानकारक माहिती देऊ शकले नाहीत. तेव्हा त्याने भर्तरीलाच त्याचे पूर्ववृत्त विचारले. तो म्हणाला, मी सूर्याचा पुत्र आहे. मी भर्तरी पात्रात जन्मलो. एका हरिणीने स्वतःचे पाडस समजून मला वाढवले. जयसिंग भाट व त्याची पत्नी रेणुका यांच्यामुळे मी मनुष्यात आलो. काही काळाने त्यांच्या मृत्यूनंतर मी व्यापाऱ्यांसमवेत अवंतीस आलो. तेव्हापासून आजपर्यंत विक्रमाबरोबरच राहतो आहे. पण प्रधानाला त्याचे म्हणणे पटेना. त्यासाठी त्याने एक युक्ती केली. तो म्हणाला, आता आपण माझे जावईच होणार आहात, तेव्हा या विवाहप्रसंगी आपल्या वडिलांना बोलावून घ्या, म्हणजे मलाही त्यांचे दर्शन होईल. तेव्हा ठीक आहे, मी माझ्या तातांना आत्ताच बोलावून घेतो असे म्हणून भर्तरी अंगणात गेला व आकाशातील आपल्या पित्याला वंदन करून म्हणाला, पिताश्री, मी आपला पुत्र असेन तर माझ्या विवाहास उपस्थित राहून माझ्या जन्माविषयी या प्रधानाच्या मनात जो संशय आहे त्याचे निरसन करा. ती हाक ऐकून सूर्य सौम्य स्वरूपात त्यांच्या सन्मुख तत्काळ प्रकट झाला. त्यांनी मोठ्या प्रेमाने भर्तरीचे कोडकौतुक केले व प्रधानास उद्देशून म्हणाला, भर्तरी हा माझाच पुत्र आहे. निशंक होऊन त्याला आपली कन्या दे. हे लग्नकार्य यशस्वी होईल. त्या प्रसंगी मी आलो तर लोकांना माझा ताप सहन होणार नाही, म्हणून आग्रह करू नकोस. मी विक्रमपिता सुरोचन गंधर्वास पाठवितो, देवांनाही पाठवितो. विवाहप्रसंगी ते पुष्पवृष्टी करतील, त्यामुळे लोकांच्या मनातही कुशंका उरणार नाही. ते ऐकून प्रधानास अत्यानंद झाला. त्याने सूर्यदेवास नमस्कार केला आणि मोठ्या जल्लोषात लग्नाच्या तयारीला लागला.
पिंगला व भर्तरी यांचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. मंगलाष्टके होऊन ब्राह्मणांनी टाळ्या वाजविताच स्वर्गस्थ देवांनी पुष्पवृष्टी करून वधूवरांना आशीर्वाद दिले. हा विवाह सोहळा पाच दिवस चालला होता. सुरोचन गंधर्व मनुष्यरूपात सीमांत पूजनापासूनच उपस्थित होता. त्याने आपली पत्नी सत्यवती, पुत्र विक्रम व स्नुषा सुमेधावती यांची भेट घेतली. त्यांच्या उपस्थितीने सर्वांनाच मोठा आनंद झाला होता. सुरोचनाने प्रधानाच्या भाग्याचे कौतुक करून भर्तरी हा द्रुमिल नारायणाचा अवतार असल्याचे सांगितले. ते ऐकून तो धन्य झाला. या विवाह सोहळ्यात सुरोचन व सत्यवती यांनीच भर्तरीच्या मात्यापित्याचे कर्तव्य पार पाडले. त्या सर्वांच्या सहवासात महिनाभर राहिल्यावर सुरोचनाने त्यांचा निरोप घेऊन स्वस्थानी प्रस्थान केले. श्री दत्तप्रभू भर्तरी भेट. दिवसामागून दिवस जात होते. पिंगला व भर्तरी एकमेकांच्या सहवासात आनंदाने कालक्रमणा करीत होते. भर्तरीला एकूण बाराशे बायका होत्या, पण पिंगला हीच त्याची पट्टराणी होती. त्याला तिच्याशिवाय क्षणभरही चैन पडत नसे. तिच्या वाचून त्याला दशदिशा भकास वाटत असत. दरबारात असला की तो वारंवार घरी जाई व तिला पाहून परतून येई. त्याला तिच्या सहवासाचे व्यसनच लागले होते आणि या महामोहामुळेच भर्तरीच्या अवतारकार्यात मोठा व्यत्यय येत होता. अशा प्रकारे प्रपंच करण्यात आणि नानाविध सुखोपभोग घेण्यात भर्तरीचे अर्धे आयुष्य खर्ची पडले. एके दिवशी तो मृगयेसाठी अरण्यात गेला असताना त्याला पाहून सूर्याच्या मनात विचार आला, कुठे माझा पुत्र अगस्ती आणि कुठे हा भर्तरी? अगस्तीने तपश्चर्या करून ईश्वरप्राप्ती करून घेतली, त्याच्या जन्माचे सार्थक झाले. पण भर्तरीचे काय? भोगविलासात गुंतून तो आपले कर्तव्य विसरला आहे. आता काय करावे म्हणजे हा जन्म सार्थकतेच्या पुरुषार्थाकडे वळेल. भर्तरीच्या उन्नतीसाठी तळमळणाऱ्या सूर्याने सौम्य रूप धारण करून श्री गुरु दत्तात्रेयांची भेट घेतली व त्यांची मनोभावे स्तुती करून म्हणाला, महाराज, माझा पुत्र भर्तरी द्रुमिल नारायणाचा अवतार असूनही अज्ञानांधकारात खितपत पडला आहे. स्वहिताला पारखा झाला आहे. वेळीच सावध केले नाही तर त्याचे मोठेच नुकसान होईल, म्हणून त्याला वाचवा. तुमच्या कृपेने त्याच्या जन्माचे कल्याण व्हावे अशी माझी इच्छा आहे. तेव्हा दत्तात्रय म्हणाले, मित्रा, तुला तुझ्या पुत्राची काळजी वाटणे साहजिक आहे, पण आता चिंता करू नकोस. मी त्याला चिरंजीव करीन, त्याचे कल्याण करीन, त्याला उदंड कीर्ती मिळवून देईन आणि त्याला जगत कल्याणाचा मार्ग दाखवीन. तू मला आठवण करून दिलीस हे फारच चांगले झाले. आता त्याच्या उद्धारासाठी काय करायचे ते मी पाहतो.
ती वचने ऐकून सूर्य स्वस्थ चित्त झाला आणि श्रीगुरूंना वंदन करून तो आपल्या लोकी निघून गेला. चैत्रातील त्या रणरणत्या दुपारी शिकारीच्या मागे धावून भर्तरी व त्याचे सैन्य पार थकून गेले होते. प्रत्येकजण तहानेने कासावीस झाला होता आणि शिकारीचा नाद सोडून पाण्याचा शोध घेत होता. तहानेने तडफडणारे त्याचे सैन्य शेवटी इतके हवालदिल झाले की काही जणांना अक्षरशः मूर्छा आली, तर काहींनी आपली लघवीच प्राशन केली. तोंडाला कोरड पडून व्याकुळ झालेला भर्तरीही पाण्याच्या शोधात हिंडत होता. ही त्याची अवस्था सूक्ष्मदृष्टीने अवलोकन करून दत्तात्रय त्वरेने त्या ठिकाणी आले. त्यांनी जवळच एक मायावी सरोवर उत्पन्न केले आणि तेथेच एक पर्णकुटी निर्माण करून विश्रांती घेत बसले. काही वेळाने भर्तरी एकटाच तिथे आला आणि सरोवर पाहून पाणी पिण्यासाठी धावला. तेव्हा श्रीगुरू मोठ्याने ओरडून म्हणाले, खबरदार, पाण्याला हात लावशील तर. तू कोण? तुझे नाव काय? तुझे आईबाप कोण? गुरु कोण? ते आधी सांग, अन्यथा पाणी पिताच तुझे प्राण जातील. त्यावेळी त्यांचा रुद्रावतार पाहून भर्तरी गप्पच बसला. पाण्याची याचना करीत त्याने त्यांचे पाय धरले व म्हणाला, महाराज, मी भर्तरी सूर्यपुत्र आहे. मी अवंतीचा युवराज असून आजपर्यंत गुरु केलेला नाही. तेव्हा श्रीगुरु संतापाने म्हणाले, मूढा, तुझ्यासारखा अपवित्र तूच. तुझा जन्म व्यर्थ आहे. तुझ्या स्पर्शाने हे सरोवर आटून जाईल आणि तसे झालेच तर माझा क्रोधाग्नी तुला ससैन्य भस्म करील. तेव्हा भर्तरी म्हणाला, इतके निष्ठुर होऊ नका. तहानेने माझे प्राण कंठाशी आले आहेत. आता तुम्हीच मला अनुग्रह द्या आणि पाणी पाजून माझा जीव वाचवा. त्यावर श्री गुरु म्हणाले, वारे वा, जीवावर बेतल्यावर तुला गुरुपदेश हवा. उपदेश काय वाटेवर पडलाय? अरे, माझा अनुग्रह प्राप्त व्हावा म्हणून ब्रह्मादी देवही खेटे घालतात, तेथे तुझी काय कथा? भर्तरी म्हणाला, स्वामी, आपल्यासारखे साधू जगाचे दुःख घालविण्यासाठीच आलेले असतात, म्हणून माझ्याविषयी दयाभाव धरून माझ्यावर कृपा करा, माझे प्राण वाचवा. श्रीगुरु म्हणाले, पण तुझे पापच इतके आहे की त्याचा निचरा झाल्याशिवाय मी तुला अनुग्रह देऊ शकत नाही. तू बारा वर्षे तपश्चर्या कर, मग विचार करीन. भर्तरी म्हणाला, बारा वर्षे? पण आता माझा प्राण जातो आहे, त्याचे काय? आता जीव वाचला तरच काही उपयोग. श्रीगुरु म्हणाले, त्यावर उपाय आहे. मी पुढे बारा वर्षे तपश्चर्या करीन असा तू संकल्प कर, म्हणजे त्या संकल्पाने पुण्यवृद्धी होऊन तू पाणी पिण्यास योग्य होशील. भर्तरी, पण हे एकदम कसे शक्य आहे? माझी प्रापंचिक कर्तव्ये अजूनही पार पडलेली नाहीत. मी मातृपितृ ऋणातून, पत्नीच्या ऋणातून मुक्त झाल्याशिवाय प्रपंच त्याग करून संन्यास घेऊ शकत नाही. गया श्राद्ध, पुत्रप्राप्ती व त्याचा विवाह एवढी कार्य झाली पाहिजेत. त्यासाठी मला बारा वर्षांची मुदत द्या. त्यानंतर मात्र मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागेन. श्रीगुरु म्हणाले, ठीक आहे, आता माझ्यासमोर तसा संकल्प कर.
श्रीगुरूंच्या इच्छेनुसार भर्तरीने हातावर उदक घेऊन तसा संकल्प करताच त्यांनी आपला वरदहस्त भर्तरीच्या मस्तकावर ठेवून त्याला मंत्रोपदेश केला. मग स्वतःची ओळख सांगितली. तेव्हा भर्तरीचे हृदय भरून आले. त्याला स्वतःच्या भाग्याचा हेवा वाटला आणि दुसऱ्याच क्षणी त्याने श्रीगुरूंच्या पावन चरणांना मिठी मारली. त्यावेळी श्री गुरु दत्तात्रय आपली माया आवरून सरोवरासह गुप्त झाले. तेव्हा भर्तरीने त्यांचा आर्ततेने धावा केला. त्यांना स्वतःचे व सैन्याचे प्राण वाचविण्याची विनंती केली. तेव्हा दत्तप्रभूंनी भोगावती नदीचे उदक व कामधेनूपासून अन्न अशी व्यवस्था करून सर्वांचे प्राण वाचविले. सर्व मंडळी तृप्त झाल्यावर भोगावती व कामधेनू आपापल्या स्थानी गेल्या आणि श्रीगुरूंचे स्मरण करून भर्तरीही अवंतीकडे निघाला. अध्याय सत्ताविसावा समाप्त.